ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मात निर्जला एकादशीला विशेष महत्त्व आहे. सनातन धर्मात 24 एकादशी आहे. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे खास असे महत्त्व आहे. परंतु ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला पडणारी निर्जला एकादशी विशेष मानली जाते. या एकादशीला पिण्याचे पाणी पिण्यास मनाई आहे. याच एकादशीला निर्जला एकादशी असे म्हणतात. असं म्हणतात की या एकादशी व्रताचे पालन केल्यास सर्व 24 एकादशींचे फळ प्राप्त होते. यापुढील संपूर्ण माहिती बघण्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. निर्जला एकादशीची कथा. पौराणिक कथेनुसार जेव्हा महर्षी वेदव्यासांनी धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार पुरुषार्थ देण्याकरिता पांडवांना एकादशी व्रत करण्याचा संकल्प करायला सांगितला, तेव्हा महाबली भीमाने विनंती केली की महर्षी, तुम्ही तर दर दिवशी एक दिवस उपवास ठेवण्याविषयी बोलले आहे. मी एका दिवसासाठी सुद्धा अन्नाशिवाय जगू शकत नाही. माझ्या पोटातील जो अग्नी आहे त्याला शांत ठेवण्यासाठी मला बऱ्याच बऱ्याच वेळा खावे लागते. तर भुकेमुळे एकादशीसारख्या पुण्यापासून वंचित राहणार आहे काय? भीमाचे समस्याचे निदान करताना आणि त्याचे मनोबल वाढविताना महर्षी म्हणाले की नाही कुंतीनंदन, धर्माचे हेच तर खास वैशिष्ट्य आहे की तो सर्वांना धारण करता येत नाही. सर्वांसाठी उपवासाचे काही नियम अगदी देखील प्रदान केले जातात. म्हणून तुम्ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या निर्जला नावाच्या एकादशीला उपवास करावा आणि वर्षातील सर्व एकादशींचे फळ हे तुम्हाला मिळेल. निसंशयपणे आपण या जगात आनंद, कीर्ती आणि प्राप्ती करून मोक्ष प्राप्त कराल. वेदव्यासांच्या आश्वासनानिमित्त या एकादशीला व्रत करण्यास वृद्धा भीमसेन यांनीही मान्य केलं. म्हणून वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही उत्कृष्ट निर्जला एकादशी लोकांमध्ये पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. असे मानले जाते की या दिवशी जो स्वतः निर्जल राहतो तो ब्राह्मण आणि गरजू व्यक्तींना शुद्ध पाण्याचे भांडे दान करतो. आयुष्यात त्याला कधी कसलीही कमतरता भासत नाही. नेहमी आनंद आणि भरभराट असते.
ही एकादशी करण्याची पद्धत म्हणजे प्रथम सूर्यदेवाला जल अर्पण केल्यावर पिवळे फुले, फळे, अक्षता, दुर्वा आणि चंदन घेऊन भगवान विष्णूंची पूजा करावी. ओम नमो भगवते वासुदेव या मंत्राचा जप करावा. यानंतर निर्जला एकादशीची कथा वाचावी आणि आरती करावी. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.